श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर आज तुम्हाला मी कुठलाही व्लॉग नाही घेऊन आलेले, तुमच्याशी गप्पा मारायला आलेली आहे. आणि गप्पा अशा मारणार आहे की खूप लेडीज अशा आहेत ज्या म्हणतात की ताई तुझं दुःख काहीच नाहीये, तुझ्यापेक्षा आम्ही दुःखात आहोत. तर त्या सगळ्या दुःखी स्त्रियांना आनंदी करण्याचं काम मला करायचं आहे. आणि आपल्या चॅनेलवर तसे मी व्हिडिओ पण करत असते रोज की तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला सगळ्यात आधी स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. लक्षात ठेवा, स्वतःच्या पायावर उभं राहणे, बँकेचे व्यवहार शिकणे, त्याचप्रमाणे बाहेरच्या जगात फिरणे हे आपल्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना कसे इग्नोर करायचे हे सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. खूप जणांच्या कंप्लेंट येतात की ताई घरात सासू त्रास देते, ताई घरात पती त्रास देतो, मुलं ऐकत नाहीत, आम्हाला सगळीकडून टेन्शन येतं, काय करू, आम्ही कमवत नाही, आम्हाला पैसे मागावे लागतात. तर त्यासाठी सगळ्यात आधी गरजेची असते ती जिद्द. सलाम तुझ्या जिद्दीला. अशा ज्या ज्या खरंच ज्या ज्या स्त्रिया आहेत ज्या घर सांभाळून चार पैसे कमवतात आणि संसाराला हातभार लावतात, खरोखर सांगते, नुसते घरात बसू नका. घरात बसून सुद्धा तुम्ही अनेक कामे करू शकता, फक्त सुरुवात करण्याची गरज आहे. जी लोक तुम्हाला त्रास देतात त्यांना तुम्ही एकदा शांत बसा, दोनदा शांत बसा, तिसऱ्यांदा त्याला प्रतिउत्तर देणे तुम्हाला गरजेचे आहे. आता पतीकडून त्रास होणाऱ्या पत्न्या पत्नींना मी सांगते, पतीकडून कुठला कुठला त्रास होऊ शकतो. काही पती व्यसनी असतात, व्यसन करून पत्नीला मारहाण करतात, छळतात. अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्यांना सांगणे गरजेचं आहे की हा हा त्रास मला आहे. खूप वेळा समजावून जरी तो ऐकत नसेल तर अशा व्यक्तीपाशी तुमचा खरंच जीव जर धोक्यात असेल किंवा तुम्हाला रोज मारहाण होत असेल तर अशा व्यक्तींपासून लांब होऊन आपली मुलं आणि आपण आपलं पोट भरलेलं शंभर टक्के चांगलं आहे. अशा पतींपाशी चुकूनही राहू नका जे व्यसन करून तुम्हाला मारहाण करतात किंवा तुम्हाला त्रास देतात. तुमच्या घरात वापरला जाणारा पैसा जुगारापायी घालवतात किंवा पिण्यापायी घालवतात. अशा व्यक्तीपासून लांब राहा, कारण लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते. त्यामुळे व्यसनाधीन पतीपाशी राहू नका. एकतर त्याचं व्यसन सुटण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करा, त्यातूनही नसेल सुटत तर तुम्ही खरोखर सांगते की अशा व्यक्तीपासून लांब व्हा, कारण तुमची मुलं जर हे बघत राहतील तर त्या मुलांवर चुकीचे संस्कार घडतील आणि तुमची मुलेही तुमच्या नवीन म्हणजे जी मुलं टीनेजर असतात, जशी की दहा, पंधरा, सतरा, अठरा, वीस वर्ष ही जी मुले असतात त्या मुलांवर त्याचा वाईट परिणाम होतो. आणि आपल्याला आपली पुढची पिढी बिघडवायची नसेल तर तुम्हाला तिथून लांब होणे गरजेचे आहे किंवा पतीला सुधरवणे गरजेचं आहे. आता अजून काय त्रास असतो? सासू सासऱ्यांचा त्रास. हा हा त्रास म्हणजे ह्याला त्रास मानूच नका. आता मी पण त्या अनुभवातनं गेलेले आहे. जेव्हा तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष कराल तेव्हा तुम्हाला, कारण कसं आहे सांगते मी तुम्हाला, ना सून कधी मुलगी बनू शकते ना सासू कधी आई बनू शकते.
ही दोन्ही नाती खूप वेगळी आहेत. ही रा-, ही नाती रक्ताची नाहीत. म्हणण्यापुरतं असतं की तू माझ्या मुलीसारखी आहेस किंवा तू माझ्या आईसारखी आहेस. आपण प्रेमानेच वागायचे. सासूने सुनेशी प्रेमानेच वागायचे आणि सुनेनी सुद्धा सासूशी प्रेमानेच वागायचे. हे वागूनही जर तुम्हाला त्याच्या मोबदल्यात प्रेम मिळत नसेल सुनेला सासूकडून किंवा सासूला सुनेकडून, तर फक्त आणि फक्त ती माणसं आपल्यापेक्षा मोठी आहेत हे समजून त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे. मात्र अन्याय सहन करू नये. कुणीही असू दे त्या जागेवर, सून असू दे किंवा सासू असू दे, अन्याय सहन करू नका. अन्याय सहन करणं हा अन्याय करणाऱ्यापेक्षाही मोठा गुन्हा मानला जातो. त्यामुळे आपल्याला अन्याय सहन करायचा नाहीये. आता पुढची गोष्ट की तुम्हाला कशाचा त्रास आहे, घरामध्ये तुमच्या आर्थिक समस्या आहेत, तर आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला लक्ष्मीची सेवा करावी लागेल. लक्ष्मी प्राप्तीचे अनेक उपाय आपण इंडियन मॉम सुनेत्रा या चॅनेलवर देत असतो. त्याच्यावर किंवा नवी दिशा या चॅनेलवर तुमच्या घरामध्ये पैसा कसा वाढेल, बरकत कशी वाढेल याची माहिती मी वारंवार देत असते. तर तुम्ही त्या चॅनेलवर जाऊन नक्की बघा की लक्ष्मी प्राप्तीचे उपाय. आता पुढची गोष्ट, चारित्र्यावर संशय घेणे सगळ्यात मोठा गुन्हा. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणे, अशा पतींना तर काहीच होऊ शकत नाही. अशा पतींना तर जुमानलंच नाही पाहिजे. म्हणजे त्या पतीपाशी एक मिनिट पण नाही राहिलं पाहिजे, खरंच निघून आलं पाहिजे. कारण चारित्र्यावर संशय घेणे हा मोठा गुन्हा आहे. किंवा चार लोकात तुम्ही मिक्स होत असाल, तुम्ही चार लोकांमध्ये बोलत असाल आणि पती जर म्हणत असेल की तुझं आणि त्याचं काहीतरी आहे, हा सगळ्यात मोठा घाणेरडा गुन्हा आहे. त्या पतीचंच मन इतकं घाणेरडं आहे की त्याच्यापाशी राहून तुम्ही तुमचं जीवन वाया घालवू नका. हे स्पष्ट आणि परखडपणे सांगणारी मी आहे की तुम-, तुम्ही कसं वागता हे फक्त तुम्हाला, तुमच्या महाराजांना माहिती आहे ना, बास झालं. बाकी कुणाला सफाई किंवा तुम्ही बाकी कुणालाही सांगत बसू नका की तुम्ही कशा आहात ते. फक्त आणि फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, महाराजांची सेवा करा. महाराजांची तुम्ही जितकी सेवा कराल तितके तुम्ही त्यातून बाहेर पडाल आणि तितके तुम्ही स्वतःला, अ, समाधानी मानू लागाल. जेव्हा तुम्ही अध्यात्मात शिरता तेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टींना कमी, अ, स्वतःकडे घेता आणि कमीत कमी स्वतःला त्रास करून घेता. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा की तुम्हाला अन्याय सहन करायचा नाहीये, तर अन्यायाला वाचा फोडायची आहे. त्याच घरात राहून जर तुम्ही नाही घर सोडू शकत, ताई आम्हाला कुणीच नाहीये अशा सुद्धा स्त्रिया आहेत, तर अशा वेळेस तुम्हाला अन्यायाला वाचा फोडणे किंवा प्र-, उत्तर देणे, प्रत्युत्तर देणे हे खूप जास्त गरजेचं आहे. जितके शांत राहाल तितके तुमचा छळ होतच राहील आणि तितका तुम्हाला त्रास दिला जाईल. खूप पती असेही आहेत की पत्नीला लक्ष्मी मानतात, लक्ष-, अगदी पतीला देवीचं स्वरूप मानून पतीला मुलीला मान देतात. अशा पतींनाही माझा सलाम आहे की तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रीला किंमत देता. ज्या घरात स्त्रीला किंमत दिली जाते किंवा ज्या घरातली स्त्री खळखळून हसते त्या घरातल्या घरातल्या कुणालाच कशाची कमी पडत नाही. आणि ज्या घरातली स्त्री आणि मुलगी रुष्ट होते, म्हणजे रुसते, रागावते, घर सोडते, त्या घराच्या अधोगतीला सुरुवात लवकरच होते. त्यामुळे सगळ्या दादा लोकांना माझी हीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या पत्नीला, मुलींना, जास्त करून मुलींना घरातल्या खूप मान द्या, कारण मुली म्हणजे लक्ष्मीचं रूप असतात. बायकोनंतर तुमच्या घरातली लक्ष्मी कोण असेल तर तुमची मुलगी. त्यामुळे मुलीसाठी जग जगाशी लढायला कमी पडू नका. आपल्या मुलींना मान द्या आणि मुलींना चांगलं वागवा, चांगलं शिक्षण द्या, स्वतःच्या पायावर उभं करा आणि स्वतःला त्यांना इतकं शिकवा, इतकं शिकवा की त्यांना पुढं जाऊन त्रास होणार नाही, ते स्वतःच्या पायावर उभं राहतील. देव न करो माझ्यासारखी वेळ कुणावर आली तर कुणापुढे हात पसरायची वेळ मलाही आली नाहीये आणि तुमच्या मुलींनाही येऊ नये, इतकं त्यांना पॉवरफुल बनवा. आत्तापासून कराटेचे क्लासेस लावा, शिक्षण द्या की काय गुड टच बॅड टच हे सगळं शिक्षण मुलींना पाचव्या सहाव्या वर्षीपासून शिकवा, कारण आत्ताच्या जगातल्या राक्षसांना हे कळत नाहीये की ती मुलगी किती वर्षाची आहे. मुलगी ही मुलगीच असे आहे, किती वर्षाची आहे म्हणण्यापेक्षा त्यांना स्त्रीकडं आदरानं बघण्याचं काही पुरुषांना कळत नाही. अशा पुरुषांसाठी आपल्या मुलींना शिक्षण द्या आणि घरातल्या मुलांनाही उच्च शिक्षण द्या की काय करावं, मुलींकडं कुठल्या नजरेनं बघावं आणि मुली म्हणजे काय आहेत हे घरातल्या मुलांनाही शिकवणं तितकंच गरजेचं आहे. जितकं आपण मुलींना नियम देतो तेच नियम मुलांनाही लागू झाले पाहिजेत. त्या तेव्हाच आपले जग सुधारेल आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या गोष्टी चांगल्या व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.